सामाजिक समतेची लढाई या पाथुर्ड्याच्या या जगातून ही संपूर्ण जगात पसरावी, मोठं विद्यापीठ व्हावं, विद्येचं माहेरघर व्हावं, हा संपूर्ण जथ्था त्यासाठी चाललेला आहे.
डॉक्टर बाबासाहेबांनी 95 वर्षापूर्वी याच पावनभूमीमध्ये सामाजिक समतेचा संदेश दिला होता.
सर्वांगीण विकासासाठी.
विहिरीचं पाणी पाजून अस्पृश्यांना पाजलं होतं. आज ती टिकून आहे या सरकारच्या काळात, वाटतंय तुम्हाला?
काही खरं नाही म्हणून त्या विहीर निर्जीव विहीर आहे, पण बाबासाहेबांच्या पवित्र पावन स्पर्शामुळे, पदस्पर्शामुळे ती पवित्र झाली. लोक येऊन हात जोडतात दगडांना. विहीर आहे. माणूस असून माणसाला माणसासारखं जगण्याचा अधिकार नव्हता. जनावरांच्या पेक्षा बदत्तर हालत या देशाची झाली होती. या सगळ्या गटार गंगेतनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बाहेर काढलं. एकाच पुढारीना साऱ्या जगाची पुढारी आहेत. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव ही मानवी मूल्य आहेत. हे बाबासाहेबांच्या प्रभावामुळे जगातल्या साऱ्याच राज्यशास्त्रज्ञांनी, घटनाकारांनी त्यांचे हे शब्द आहे ना, हे कोरले. न्याय तिरंग्यावर आज चौथा रंग बाबासाहेबांनी कोरला.